नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचा नवीन ब्लॉगमध्ये खूप सारं स्वागत आहे. तर आताच तुमच्यासाठी एक व्हिडिओ शूट केला जो ऑलरेडी तुम्ही बघितला आहे आणि आज आहे 28 जानेवारी आणि तुम्ही आपले इन्स्टावरती 200K follower, 2 lakh followers complete झालेले आहेत आणि तुमच्या सगळ्यांचा असाच पाठिंबा राहू द्या, असेच आपण सोबत ग्रो करूयात. आणि यावरती मला ज्या ज्या गोष्टी मी शिकल्या आहेत त्या तुमच्यासोबत शेअरच करते. इकडे जे पूर्ण रांगोळी वगैरे आहे सगळं काही निर्वी दिदीने काढून ठेवलेलं आहे. मी पहिले पहिले ते स्वच्छ करायची, पण नंतर नंतर काय झालं की ती एवढं करायला लागली आणि मग मला असं वाटलं की तिला ब्लॅकबोर्ड वगैरे घेऊ की काय, पण मग आता तर तिने बंद केलं. सो यालासुद्धा पेंट करावं लागेल नाही का. आपण डिपॉझिट देतो, रेंट हाऊसेसमध्ये राहतो, डिपॉझिट देतो, ते इझिली अशा गोष्टीवरती खूप पैसे मग ते कट करून घेत असतात. तर यालासुद्धा बघूयात, काहीतरी उपाय करूयात. मी एक प्रोडक्ट बघितला ॲमेझॉनवरती, म्हटलं चला करूयात, पण पूर्ण ह्या पूर्ण हॉलमध्ये तिने असंच केलं आहे. कोणी पाहुणे आले ना तर ते व्यवस्थित वाटत नाही आणि ठीक आहे, आता काय करू शकतो ना. आणि आमचा जो काही सोफा आहे तर तो सुद्धा आम्ही विकलेला आहे आणि इकडे बेड आणला आहे, जो सेकंड बेड आहे तो ठेवला आहे. तर अशा पद्धतीने तर निर्विना झोपली आहे आणि म्हणून मी पटकन शूट करून घेतलं. मला पण झोपायचं होतं, थोडी कणकण वाटत आहे, सर्दी खोकला, हातपाय खूप दुखत आहे, पण मला झोप लागली नाही कारण मी व्हिडिओ शूट केला नव्हता. माझा जर व्हिडिओ शूट नाही झाला तर मग मला बिलकुल झोपच येत नाही. पण काल पण टॅबलेट घेतली होती, बघूया म्हटलं काय होतं काय नाही. आणि तुमच्या सगळ्यांचा असा पाठिंबा यूट्यूबवर सुद्धा द्या, मला यूट्यूबवर तुमच्या पाठिंब्याची खरंच खूप गरज आहे. आणि कालचा व्हिडिओ कोलॅबरेशनचा खरंच खूप भारी होता, तुमच्या सगळ्यांचा प्रेम नक्की त्याच्यावरती राहू द्या. मी प्रत्येक व्लॉगमध्ये तुम्हाला असं शेअर करणार आहे. मधात म्हटलं चला मिनी व्लॉग शेअर करूयात. मिनी व्लॉग करायला थोडंसं हे पण वाटतं, म्हटलं ग्रो व्हायला थोडं मदत होईल. पण मग मध्ये पुन्हा कमेंट यायला लागल्या की आम्हाला हे शेअर करा, ते शेअर करा. तर मला असं वाटलं माझ्यासारखे प्रत्येक आहेत ज्यांना खरंच गायडन्सची गरज आहे, म्हणून मग मी शेअर करते. आज मी तुम्हाला खरं तर ह्या ब्लॉगमध्ये सांगायचा प्रयत्न करेन की मी कोणता ट्रायपॉड यूज करते. बरं चला लगेच सांगून देते. हे बघा, हा एक ट्रायपॉड आहे. हा मला असं वाटते मी 350 का 400 रुपयाला घेतला. आता याचा ना हा नट निघाला आहे बघा. हा ट्रायपॉड ना प्राईसच्या हिशोबानं खरंच खूप चांगला आहे. जर तुम्हाला पैसे जास्त इन्व्हेस्ट करायचे नसेल ना तर ह्या ट्रायपॉडमध्ये तुम्ही नक्की इन्व्हेस्ट करा. पण आता मी त्याचं काय रियालिटी आहे तेही सांगते. हा आणि हा ट्रायपॉड हे तुम्हाला दोन्ही दिसत आहे, सेम आहे. याची रिंग लाईट हा मला गेला 3 वर्ष झाला आहे. हा 300 रुपयाचा ट्रायपॉड 3 वर्ष गेलेला आहे, पण आता हा सुद्धा गेला आहे. तुम्ही बघू शकता खाली त्याची काय हालत झाली आहे. त्याला मी माझी रिंग लाईट ही गेली म्हणून ही अशी ट्यूब आणून हे केलेलं आहे मी. तुम्ही सुद्धा असे जुगाड करू शकता. आणि हा मी आत्ता रिसेंटली काही महिन्यापूर्वी घेतला, पण याची क्वालिटी पण मला एवढी काही खास वाटली नाही, पण इनिशियलसाठी खरंच खूप चांगला आहे असं मी म्हणेल. त्यामुळे तुम्ही हा घेऊ शकता. याच्या सगळ्यांच्या लिंक मी तुम्हाला खाली देईल. आणि याला तुम्ही एकदा आडव्या याने पण शूट करू शकता आणि उभ्या याने सुद्धा शूट करू शकता. दोन होल आहेत बघा, एक मागून आणि एक इथे आपण लावलेला आहे असा. माझ्याकडे तसे 4 ट्रायपॉड आहेत, हे 2 झाले, आता डबल दाखवते मी. एक खाली ठेवला आहे, एक हा ट्रायपॉड आहे. हे बघा या पद्धतीने मी तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते. तर हा जो ट्रायपॉड आहे ना, हा स्पेशली रेसिपीवाल्यांसाठी खरंच खूप चांगला आहे. या ट्रायपॉडची लिंकसुद्धा मी ठेवून देईल तुम्हाला. याचा अशा पद्धतीने असतो आणि वरचा टॉप व्ह्यू देतो हा बेसिकली. सो हा सुद्धा मी वापरून बघितला, पण याचा प्रॉब्लेम मला असा झाला की इथे थोडंसं गंजल्यामुळे थोडासा स्क्रूचा प्रॉब्लेम येतोय, पण मला टॉप व्ह्यूमध्ये शूट नाही करायचा आहे. मला काही कारणास्तव ते टॉप व्ह्यू एवढा आवडला नाही, त्यामुळं मग मी हा एवढा उपयोगात आणला नाही. पण बरेच महिने वापरला आहे मी, असं काही नाही. हा आता पडू नये सध्या, पण कोणता ट्रायपॉड कधी कामी येईल सांगता येत नाही, त्यामुळे मी व्यवस्थितरित्या तो ठेवलेला आहे. अँगल तर भरपूर घ्यायला वाटतात, पण कसं आहे माहिती आहे, एकच माणूस काय काय करणार नाही का. आता तुम्हाला एक अजून ट्रायपॉड दाखवते, म्हणजे तुम्हाला कळेल, आयडिया येईल की तुम्ही कशात इन्व्हेस्ट करू शकता. हे निर्वी झोपली आहे बघा ही. ओके, कुठे ठेवला काय माहिती मी. हां येस, सापडला. एक हा ट्रायपॉड आहे जो मला 750 ते 800मध्ये पडला आहे. हा सुद्धा भरपूर मोठा होतो, पण ह्या ट्रायपॉडपेक्षा हा जो ट्रायपॉड आहे हा खूप मोठा होतो. त्यामुळे मी तुम्हाला इनिशियल स्टेज फर्स्ट पहिल्यांदा जर तुम्ही यूट्यूब म्हणजे न्यू असाल ना, तर तुम्ही हा ट्रायपॉडमध्ये इन्व्हेस्ट करा. पैसे यायला लागले तर मग तुम्ही ह्या ट्रायपॉडमध्ये इन्व्हेस्ट करू शकता. पण हँडल करायला मला हा ट्रायपॉड अजूनसुद्धा खूप खूप उपयोगाचा वाटतो. त्याचं कारण काय आहे की ह्या ट्रायपॉडला असे हुक्स आहेत बघा. हे जे हुक्स आहेत ना, तर हे हुक्स पुन्हा चालू बंद करा, याला कसं हे असं हे गोल गोल फिरवायचं असतं फक्त, त्यामुळे मला हे इझी जातं. कधी कधी गडबडी, याला हे हुक काढा रे, मग वर खाली करा, त्यामुळे थोडंसं हे वाटतं. पण स्टॅबिलिटी मात्र हा देतो. हा आता जास्त पैशाचा असल्यामुळे कदाचित चांगलाच राहणार आहे. सो तुम्हाला तो ट्रायपॉड आवडेल तो घेऊ शकता, पण इनिशियल स्टेजला तो घ्या. चारही ट्रायपॉडच्या लिंक 3 आहेत असं, कारण 2 सेम ट्रायपॉड आहे, मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल. आणि सगळ्यात पहिले मी जेव्हा यूट्यूब सुरू केलं होतं तेव्हा मी जो ट्रायपॉड यूज करत होते तो बघा अशाच बटनचा होता, पण सिल्वरवाला होता, जो मला असं वाटतं ते 150-200 रुपयाला मिळायचा. तर तो आता मला नाही वाटत तो व्यवस्थित राहील. तुम्ही हाच ट्रायपॉड घ्या ब्लॅकवाला, जो मी तुम्हाला सजेस्ट केला आहे. सो हाच तुम्हाला ट्रायपॉड रिलेटेड माहिती भेटली आहे, व्हॅल्यू भेटली आहे. आता मला ना ट्रायपॉड स्टँडची जास्त सवय झालेली आहे, कारण मला Prajakta Salveला डायरेक्टली असं शूट करावं लागतं, तर त्यामुळे मी स्टँडवरती डायरेक्टली मोबाईल लावते ना, तर मी आता जे व्लॉगिंग करत आहे ना, तर माझा हात अक्षरशः इतका हलतो आहे. आणि जर मला विदाऊट स्टँड शूट करायचं असेल तर ऑब्वियस आहे मी माझ्या हजबंडची जे आहे ते हेल्प घेत असते. त्यामुळे माझ्यापेक्षा ते प्रो झालेले आहेत स्टॅबिलिटीमध्ये, म्हणजे पूर्ण स्टेबल ठेवतात ते. आणि मला जर फोटो काढायचा म्हटलं तरी पण मला येत नाही, म्हणायला मी क्रिएटर आहे. वा वा, क्या बात आहे. चला, व्लॉगिंगने मला <laughs> हे सुद्धा शिकायला भेटेल. पहिलेमध्ये मी ना चालू केली होती, मला असं वाटतं 2023ला चालू केलं होतं मी व्लॉगिंग, तेव्हा छान स्टॅबिलिटी आली होती. ठीक आहे, पुन्हा पुन्हा शिकू. अरे आपण डिजिटल क्रिएटर आहोत, त्यामुळे शिकणं गरजेचं आहे. रोज आपल्याला नवीन काहीतरी शिकावं लागतं, सो शिकणारच. चलो आता ना मी निर्वी उठली नाही आहे, पटकन एडिटिंग करते, म्हणजे तुम्हाला टाईमवरती ब्लॉग येतील. कसं असतं ना, व्ह्यूज आले ना तर खरंच मोटिवेशन मिळतं यार, व्ह्यूज नाही आले ना डिमोटिवेट होऊन जातं. पहिले चांगले व्ह्यूज आले, 100 पण माझ्यासाठी खूप मोठे होते, आता पुन्हा कमी व्हायला लागले. मग कळत नाही नेमकं तुम्हाला व्लॉग पाहिजे की यूट्यूब रिलेटेड टिप्स पाहिजे, मला समजत नाही आहे. ठीक आहे, बघूयात. आणि कसं आहे माहिती आहे का, बाळाला सांभाळून पण काही गोष्टी ॲडजस्ट कराव्या लागतात. पहिली प्रायोरिटी ऑब्वियस बाळ असतं, then ह्या गोष्टी आहेत. ती झोपली तेव्हा सगळं काही पॉसिबल आहे, तर ते बघूनसुद्धा वरखाली होतं. Prajakta Salve daily daily video टाकत आहे. आता मध्ये एक दिवस गॅप घेऊन टाकला, पुन्हा <laughs> व्ह्यूज कमी झाले, आतासुद्धा फार कमी आहे. मोटिवेशनची गरज आहे. चलो स्वतःलाच मोटिवेशन स्वतःहूनच घ्यायचं, दुसरं काय करायचं नाही का. चला आता ती उठली की मी तुम्हाला तिला भेटवते, तोपर्यंत एडिटिंग करते. वेल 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 एडिटिंगसाठी कोणता ॲप? तर इनशॉट किंवा VN app, या दोनपैकी कोणतंही ॲप मी वापरते. काइन मास्टर मी वापरत नाही. पहिले माझ्या मोबाईलमध्ये चालायचं नाही, आता दुसरा मोबाईल घेतला यामध्ये चालतं, पण मग तो फोन आडवा करून ते करावं लागतं, मला ते सवय नाही राहिली, त्यामुळे VN नाही तर इनशॉट वापरत असते. मी तुम्हाला आताच बोलले की मला जे आहे एडिटिंग करायची आहे, निर्वी झोपली आहे आणि मी फाईल ट्रान्सफर करत होते दुसऱ्या मोबाईलमध्ये एडिटिंग करूयात म्हणून, आणि बेल वाजली आणि बघते तर काय झेप्टोवरून पार्सल आलं. आणि माझ्या हसबंडनी पहिल्यांदा आयुष्यामध्ये, नाही दुसऱ्यांदा ॲक्च्युली, पहिल्यांदा मी जेव्हा माहेरी होते, निर्वी मीच डिलिव्हरीसाठी गेले होते, तेव्हा आमची ॲनिव्हर्सरी होती आणि तेव्हा सरप्राईज दिलेलं, जे मी एक्सपेक्ट केलं नव्हतं. आणि हे सुद्धा अनएक्सपेक्टेड आहे, हे बियॉन्ड आहे ॲक्च्युली. <laughs> 2 लॅक्स फॉलोअर झाले आपले म्हणून. आणि काय आहे चला बघूयात. साळवेचा सेटअप असतो इथे. <laughs> आणि हे बघा केक पाठवलाय. Thank you dear, मला खूप आवडलं हे सरप्राईज. आणि ते आल्यानंतरच खरं तर आम्ही एन्जॉय करूयात. आणि हे जर निर्वीला दिसलं ना तर मग म्हणेल मला केक पाहिजे. आणि डच चॉकलेट ट्रफल केक माझा आवडता फ्लेवर, सो फ्रीजमध्ये ठेवूयात. न्यू, तुला माहिती आहे पप्पानी केक आणला, तुला खायचा? चल मग.
तर चला आता आपण निर्वीच्या हाताने केक कट करणार आहोत, हो ना न्यू? येस, निर्वी कट करणार आहे, पण तिच्याजवळ दिलं तर ती पूर्ण करेल. सो आम्ही आत्ताच पीसेस करून घेतो. Thank you cake पाठवल्याबद्दल. काय सांगाल, 200K follower झाले आपले तर.
खरंच खूप मोठी अचिव्हमेंट आहे आणि रिअली कॉंग्रॅच्युलेशन्स टू you. आणि तुझ्या मेहनतीचं
आणि नवीन Youtuber साठी सुद्धा काही टिप्स द्या, एक ते दोन बोनस टिप, काय वाटतं तुम्हाला?
टीप हीच की सातत्यपूर्वक काम करत राहा, तुमच्या कठोर मेहनत घ्या आणि तुमच्या मेहनतीला यश भेटतंच. त्यामुळं गिवअप करू नका आणि तुमचं ते कामामध्ये कंटिन्युटी ठेवा, सातत्य ठेवा, रोज काम करत राहा, तुम्हाला नक्कीच फळ भेटेल एक दिवस.
बरोबर बरोबर. Thank you. आणि खरं तर याच्या मागे जे आहे यांचा खूप मोठा हात आहे, कारण कसं आहे त्यांनी जर सपोर्ट केला नसता तर मी सुद्धा काम करू शकले नसते. ते इझिली म्हणू शकत होते की काही करायचं नाही आहे सोशल मीडिया, घरी बस. अरे ठीक आहे, हिचं खाणं होऊ द्या, घरी बस इझिली म्हणू शकत होते.
हो हो
माझा सुद्धा फार्मसी झालेला आहे आणि
हो हो, flower flower.
हो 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 हां, खाद्या तिला. आणि माझं सुद्धा फार्मसी झालेला आहे आणि मी निरू होण्याच्या आधी थोडाफार काय होणार काही महिने जॉब केला. मला एवढाही एक्सपिरियन्स नाही अगदी वर्षानुवर्षाचा, कारण मी जस्ट पासआउट झाले, कोरोना आला, लग्न झालं आणि लग्नानंतर जॉब केला आणि निर्वी झाली. काहीतरी करायचं आहे. मग माझं ऑलरेडी यूट्यूब चॅनल होतं, कारण रिकामं असलं ना डोकं तर घरातही चिडचिड ह्या गोष्टी होतात, तुम्ही पण मान्य कराल. आणि मग ऑलरेडी होतं, मग मला निर्वी सांभाळून, निर्वी पण शांत होती एक वर्षापर्यंत, त्यामुळे मग म्हटलं चला रेसिपी करूयात आणि जर्नी सुरू झाली. आता रेसिपीचे कुठवर आलंय तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे त्यांनी जर सपोर्ट केला नसता तर मी इथवर आले नसते. त्यांनी असं कधीच म्हटलं नाही असा व्हिडिओ तसा. एवढं आहे की त्यांचा सपोर्ट माझ्यासाठी खूप मोठा आहे. एडिटिंगवर सगळं मी पाहते, पण सपोर्ट खूप गरजेचा असतो. बरेचसे असे लोक असतात की त्यांना फॅमिली सपोर्टच करत नाही या गोष्टीला. त्यामुळे मी फॅमिलीला सुद्धा सांगेल प्लीज सपोर्ट करा. ॲटलिस्ट तुम्ही तुमच्या जोडीदाराला तरी सपोर्ट केला पाहिजे. तुम्ही हाऊसवाईफ असाल तरी पण तुम्हाला असं वाटत असेल की इंडिपेंडंट असलं पाहिजे किंवा मी काहीतरी पैसे कमवायला पाहिजे, तर नक्कीच तुम्ही यूट्यूब किंवा हे सोशल मीडिया करू शकता. यामध्ये असंच नाही की यूट्यूब चॅनल ओपन केलं पाहिजे, इन्स्टावर फ्रीलॅन्सिंगसुद्धा करू शकता. एखादा कोर्स घ्या, कोर्समध्ये चांगला प्रो होऊन जा, कोर्स घेऊन एखादी फॉर एक्झाम्पल ग्राफिक डिझाईन आहे आणि मग तुम्ही फ्रीलॅन्सिंग करू शकता, है ना.
Yes yes, exactly.
खूप खूप सारे सोर्सेस आहेत. तर thank you so much.
Yes, आणि मला एवढं सांगावंसं वाटेल की हे जे म्हणते की माझा सपोर्ट हिला भेटला, बट खरं तिच्यात ती जिद्द होती, चिकाटी होती आणि त्यामुळे मी कधीच तिला नाही म्हणू शकलो नाही. कारण की सगळे परिश्रम, सगळे कष्ट तिला घ्यायचे होते. मला जस्ट एक पाठीमागणे सपोर्ट द्यायचा होता की यस तू कर म्हणून. तसं टेक्निकली मी तिला काही फार जास्त सपोर्ट करू शकलो नाही. हां, बट मॉरली मी तिला सपोर्ट केला आणि जे करते त्यात तिला मी करू दिलं आणि असं कधी मध्ये म्हटलं नाही, कारण की तिची जिद्दच तेवढी होती, तिची आवड होती, तिच्यात पॅशन होतं, म्हणून मी ते तिला परस्यू करू दिलं.
ॲक्च्युली आणि कसं आहे माहिती आहे का, आम्ही दोघंही फार्मसी झालेले आहे आणि ते फार्मा फील्डमध्ये आहेत आणि 9 to 5 job हा असतो, पण कधी 8:30 वाजतात रात्रीचे, कधी 9 वाजता किंवा कधी लवकरसुद्धा येतात. आणि आता थोडंसं आम्ही कंपनी चेंज केली, त्यामुळे आता एक वर्ष रिलॅक्स होतो, पण आता काम वाढलेलं आहे. तरीसुद्धा त्यांना सॅटर्डे संडे सुट्टी असते, तरीसुद्धा मग मला कोलॅबरेशनचं काम असतं आणि मी सॅटर्डे संडेच ते घेऊ शकते ना. तर मग बॅक कॅमेरा जे काही शूटिंग वगैरे आहे ते सगळे हे बघतात. मी हे का शेअर करत आहे, कारण आपले इंस्टाग्रामवरती फॉलोअर्स कंप्लीट झाले आहे आणि त्याच्या मागे काय असतं, मी जरी तुम्हाला कॅमेऱ्याच्या समोर दिसत असले तरी पाठीमागून अँगल घेणे ह्या गोष्टी, असं नाही की आम्ही खूप प्रो आहोत, आम्ही शिकत आहोत, दोघंही शिकत आहोत. ते कॅमेरा अँगल म्हणजेच मी हेही नाही म्हणणार की मी पण खूप मोठी आहे आणि मी हे पण नाही म्हणणार की त्यांना सगळ्या स्किल येतात.
येस, एक्झॅक्टली.
आम्ही शिकत आहोत, आम्ही दोघंही सोबत टुगेदर आम्ही ग्रो होत आहोत आणि जेव्हा दोघंही एकमेकांसोबत त्यांच्या आवडीनिवडी जपून समोर जात असेल तर यश मिळतं, बरोबर आहे की नाही?
शिकत आहोत. येस, एक्झॅक्टली. आणि एकमेकांना सांभाळूनच पुढे जाऊनच माणसाची ग्रोथ होत असते.
येस, असं नाही केलं पाहिजे हे माझं हे तुझं, दोघांनी एकमेकांना पाठिंबा द्या, तेव्हाच ते हेल्दी रिलेशन राहतं.
Yes.
आणि कसं आहे, ज्याला जे करायचं असलं त्याला जर तो जोडीदार चांगला सपोर्टवाला भेटला, फॅमिली मेंबर सपोर्टवाले भेटले ना, तर घरामध्ये सुद्धा हॅपीनेस असतो. आणि ती जी बाई काही करत आहे किंवा फॉर एक्झाम्पल तुमचे हजबंड काही करत असतील, त्यांना तुम्ही पाठिंबा दिला तर त्यांना सुद्धा छान वाटतं, त्यांचा जो काही दिवसभराचा थकवा असतो तो नाहीसा होतो. सो I hope तुम्हाला थोडेफार आमच्याकडून काही शिकायला भेटेल. तुम्हाला जर अजून काही शिकायचं असेल तर आम्हाला नक्की सांगा, आम्हाला छान वाटेल तुमच्यासोबत शेअर करायला.
Yes, sure.
चलो आता आम्ही केक एन्जॉय करतो. बाय.
Bye.
हा ब्लॉग बघितल्याबद्दल खूप आभार. बाय. New bye. ये देखो भाई, ये केक पूर्ण क्रीम खाल्ली हिने. बघा बघा कशी क्रीम खाल्ली, बरोबर क्रीम क्रीम खाते ही. <laughs>